या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number 7840902090. आजच संपर्क.
डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांच्या स्वर्गीय विष्णुपंत कोठे memorial hospital and research centre आणि डॉक्टर कोठेज गॅस्ट्रो लिव्हर केअर सेंटर, सोलापूर यांच्या वतीने स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या जयंतीनिमित्त पोलीस मुख्यालय येथे आरोग्य शिबिर संपन्न. ज्येष्ठ नेते स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या 88व्या जयंतीचे औचित्य साधून प्रसिद्ध गॅस्ट्रोएंटरॉलॉजिस्ट डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस मुख्यालय सोलापूर येथे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी व मोफत औषधोपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर यांच्या शुभ हस्ते श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त, गौर हसन, पोलीस उपायुक्त, श्रीमती अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त, श्री सुधीर कराडकर, सहाय्यक पोलीस उपायुक्त, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे, स्वर्गीय महेश अण्णा कोठे, स्वर्गीय राजेश अण्णा कोठे यांच्या प्रतिमांचे पूजन करून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. प्रारंभी कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक डॉक्टर श्री सूर्यप्रकाश कोठे यांनी केले. स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या सामाजिक कार्याचा वसा पुढे नेत असताना सामाजिक स्वास्थ्य अबाधित राखण्यासाठी आपल्या कर्तव्याची पराकाष्ठा करणारे सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या आरोग्यासाठी सामाजिक जाणीवेतून या शिबिराचे आयोजन केल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी आयोजक डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार यांचा शाल, स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच विजय कबाडे, गौर हसन, सुधीर कराडकर, अश्विनी पाटील आदी पोलीस अधिकाऱ्यांचा आयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर डॉक्टर विठ्ठल धडके, डॉक्टर अमजद सय्यद, डॉक्टर अभिजित चिंचोळी, डॉक्टर लता पाटील, डॉक्टर श्रीकांत पाटणकर, डॉक्टर प्रभाकर होळीकट्टी, डॉक्टर दिगंबर गायकवाड, डॉक्टर अमृत बोल्ली, डॉक्टर कौस्तुभ कंदले, डॉक्टर दिनेश पडगीमल, वेदिका पडगीमल, श्री संतोष चिवडशेट्टी आदी मान्यवर डॉक्टरांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार यांनी स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या कार्याचा वारसा कोठे परिवार मनापासून जपत असल्याचे, तसेच डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी यावर्षी आमच्या पोलीस दलातील कर्मचाऱ्यांचे नेत्रतपासणी, LFT, ECG, blood checkup, FibroScan, diabetes या मोफत तपासण्या करून त्यांच्या आरोग्यविषयक समस्या जाणून घेतल्या, याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर श्रीमती सुहासिनीताई सौ श्रुती सूर्यप्रकाश कोठे, डॉक्टर राधिकाताई कोठे चिलका, मान्य नगरसेवक श्री प्रथमेशदादा कोठे, श्रीनिवास चिलका, श्री व्यंकटेश चिलका, श्री विनायकदादा कोंड्याल, श्री वासुदेव विपलपल्ली यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर अमजद सय्यद, डॉक्टर विठ्ठल धडके यांनी देखील आपल्या मनोगतातून डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले.
कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर सौ राधिकाताई चिलका मॅडम यांनी केले. सदर शिबिरामध्ये पोटविकार, नेत्र तपासणी, दंत तपासणी, स्त्रीरोग तपासणी, हिपॅटायटिस बी, हिपॅटायटिस सी, मधुमेह तपासणी, रक्त तपासणी, फायब्रोस्कॅन, ECG आदी तपासण्या करून मोफत औषधोपचार देण्यात आले. त्याचबरोबर पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना त्यांचे मानसिक आरोग्य, आहार विहार याविषयी तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी 400हून अधिक पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घेतला व शिबिराच्या आयोजनाबद्दल डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे, कोटे परिवार व सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मंगेश लामकाने यांनी केले.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.